नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आज दिनांक 30 जुलै 2025 रोजी आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते श्री संजय सरवणकर सर हे रिटायर शिक्षक आहेत आणि त्यांनी रिटायर होण्यापूर्वीच गेली 4-5 वर्षापूर्वीच त्यांनी नर्सरी चालू केली होती. त्या नर्सरीचं नाव सुप्रभा नर्सरी आणि ही नर्सरी म्हटलं तर मुक्काम पोस्ट कोकिसरे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग इथं अशी ही नर्सरी आहे. सरांनी छोट्या जागेत शॉर्ट बर्ड स्वीट असं चांगला डिस्प्ले तयार केलेला आहे आणि त्या डिस्प्लेसाठी किंवा त्या नर्सरीसाठी विक्रीसाठी जी काय रोपं लागतात तर ती बऱ्यापैकी 90% रोपं ही आपल्या नर्सरीतून जात असतात. सरांची आता ही कमीत कमी 20-22वी वेळ असेल की 4-5 वर्षामध्ये त्यांनी आपल्याकडनं जी झाडं घेतलेली आहेत आणि आजच्या गाडीमध्ये सुद्धा त्यांनी आता हे जे आपलं रक्तीचंदन 2 वर्षाचं आहे ती झाडं भरायची चालू आहेत, 100 झाडं घेतलेली आहेत. तसंच जास्वंद असेल, मेलोस्टेमा, एक्झोरा किंवा काही जंगली झाडं, रुद्राक्ष, सीताशोक किंवा फुलांची पारिजातक असेल, मेलोस्टेमा असेल, एक्झोरा वगैरे असेल, तर अशी काही फुलांची झाडंसुद्धा घेतलेली आहेत. तर आपण नेहमी त्यांना अशी सिलेक्टेड रोपं देत असतो. आणि मित्रांनो, आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये नर्सरी आहे, shasan mayata आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि सर्व प्रकारचे आपल्याकडं फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन, रोपं घरपोच सेवा. आता चंदन 2 वर्षाचं बघितलं, त्यानंतर आता हे चंदन 3 वर्षाचं आहे. बघू शकतो आपण धुळ्यासाठी आता येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आपण धुळ्यामध्ये आपले जे जुने क्लायंट आहेत, कुंवर सर म्हणून आहेत, देसाई म्हणून आहेत, तर त्यांचेच मित्र आहेत, त्यांच्यासाठी आपण ह्या झाडांचं लोडिंग करणार आहोत. तर आपल्याशी ही ऑल महाराष्ट्रामध्ये रोपांचं डिलिव्हरी होत असते, सप्लाय होत असतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे आपण विविध झाडांची माहिती देत असतो. गाड्या लोडिंग करत असताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि मित्रांनो, आता आपण चंदन या विषयावर जर म्हटलं तर चंदन आपल्याकडं सफेद चंदन आणि रक्तचंदन अशा 2 साईजमध्ये आपल्याकडे झाडं असतात आणि सॉरी 2 प्रकारची झाडं असतात. आणि त्याच्यामध्ये जर म्हटलं तर चंदन, सफेद चंदन 1.5 वर्ष, 2-2.5 वर्ष अशी 2 साईज असतात. रक्तीचंदनामध्ये 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष आणि तयार झाडंसुद्धा आहेत. आता तयार झाडंसुद्धा आपण सोलापूरसाठी लोडिंग करणार आहोत. 50 झाडं लोडिंग करायचे आहेत आपल्याला उद्या. तर मित्रांनो, हे असे नियोजनबद्ध काम चालू आहे आपल्या नर्सरीमध्ये. एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर 2 दिवसामध्ये म्हटलं तरी रोपं घरपोच येतात. सरांनी आज आपल्याला बुकिंग दिल्यानंतर आपण लोडिंगचं नियोजन घेतलेलं आहे आणि दुपारनंतर आपण ही गाडी भरायलासुद्धा घेतलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे जे काम चालू आहे ते गेली 40-42 वर्ष आपल्या नर्सरीमध्ये काम चालू आहे. नर्सरी shasan mayata आहे आणि बघू शकतो आपण कशा पद्धतीची क्वालिटीची दर्जेदार रोपं ही भरायचं काम चालू आहे. आता रक्तीचंदन म्हटलं तर मित्रांनो 10 बाय 10वर लावायचं आहे, कारण ही परजीवी वनस्पती आहे. सॉरी, परजीवी नाही आहे, त्याला होस्टची गरज नाही आहे. कारण आपण जर सफेद चंदन म्हटलं तर सफेद चंदनाला होस्ट लावावा लागतो, त्याला आपण परजीवी म्हणतो आणि रक्तीचंदनामध्ये त्याची गरज नाही. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांची चुकी होते, जसं आता आपण बोलत असताना विषय झाला तसा बऱ्याच लोकांचा समजसुद्धा होतो की बाबा सफेद चंदनाला होस्ट लागतो आणि रक्तीचंदनाला पण लावावा लागतो. तर रक्तीचंदनाला होस्टची गरज नाही मित्रांनो. सफेद चंदनाला आपण कडुलिंब, मिलाडुब्या, मोहगणी अशी झाडं लावू शकतोय. आता सविस्तर माहितीसाठी तुम्हाला नंबर दिलेलाच आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकताय. आणि बरेच आपले सविस्तर व्हिडिओसुद्धा आपले चॅनेलवर उपलब्ध आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकताय. चॅनेलला सबस्क्राईब करा, डेली अशा अपडेट मिळत राहतील. आणि जास्त आपण ह्या व्हिडिओमध्ये काय माहिती देणार नाही आहे, थांबणार आहोत इथंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.